ऐंशी टक्क्याहून अधिक गुण प्राप्त केलेल्या दहावीच्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी पिंपरी-चिंचवड महापालिकेतर्फे बक्षीस देण्यात येणार आहे. त्यासाठी महापालिकेच्या शाळेतील एकतीस विद्यार्थी पात्र ठरले आहेत. यामध्ये नव्वद टक्क्याहून अधिक गुण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना एक लाख रुपयांचे बक्षीस देऊन गौरवण्यात येणार आहे. त्यासाठी सात विद्यार्थी पात्र ठरले आहेत. पिंपरी-चिंचवड महापालिकेतर्फे ऐंशी टक्क्याहून अधिक गुण घेणाऱ्या विद्यार्थ्यांचा बक्षीस देऊन सत्कार केला जातो. नव्वद टक्क्याहून अधिक गुण प्राप्त केलेल्या विद्यार्थ्याला एक लाख रुपये, पंच्याऐंशी टक्क्याहून अधिक गुण प्राप्त केलेल्या विद्यार्थ्याला पन्नास हजार रुपये आणि ऐंशी टक्क्याहून अधिक गुण प्राप्त केलेल्या विद्यार्थ्याला पंचवीस हजार रुपये देऊन गौरवण्यात येते. पिंपरी-चिंचवड महापालिकेच्या अठरा शाळा आहेत. यापैकी क्रीडा प्रबोधिनी विद्यालयातील दहावीचा विद्यार्थी आकाश सुरेश दुधाने याला पंच्याण्णव पॉईंट चाळीस टक्के, पिंपळे सौदागर येथील माध्यमिक विद्यालयातील शुभंकर शंकर वाघेरे याला त्र्याण्णव पॉईंट साठ टक्के, थेरगाव माध्यमिक विद्यालयातील मयूर ज्ञानदेव मोटे याला त्र्याण्णव पॉईंट चाळीस टक्के, पूनम लक्ष्मण शाहीर ब्याण्णव पॉईंट साठ टक्के, काळभोर नगर येथील माध्यमिक विद्यालयातील शरणप्पा हनुमंता कोनमनी एक्क्याण्णव पॉईंट साठ टक्के, पिंपळे सौदागर माध्यमिक विद्यालयातील यश राजेश मेश्राम एक्क्याण्णव पॉईंट चाळीस टक्के आणि पिंपळे गुरव माध्यमिक विद्यालयातील प्रीती राजू कोते हिला एक्क्याण्णव टक्के पडले आहेत. यांना एक लाख रुपयांचे बक्षीस देऊन गौरवण्यात येणार आहे.